गिरिजा कुठे आहेस? ये ये ए गिरा, गिरू, ये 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 गिरिजा, गिरा, ये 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 बाळा, ये ये. अरे कुठे होतास तू? कुठे होतास? काय झालं? काय झालं? काय झालं? काय झालं गिरा? हां, काय माशा चावतात तर काय करायचं त्याला? हां, आपण तेल लावलंय, मग चरी चरी करून घे. फोडलंय ते सगळं. मग तू तेल लावायला देत नाहीस मला ना? मग तुला मी किती वेळा सांगतो तेल लावायला दे, तेल लावायला दे. हां, ऐकत नाहीस, मला उलटा मारतोस मग. चला चरी चरी करून घ्या, चरी चरी करून घ्या. तू काय टाइमपास करायच्या मूडमध्ये आलेस आता परत? होय. आणि हात मारायचा कुठं होतास? पटकन बाहेर पडलास तू. ए गिजा, आराम करायला आलायस इथं? करायचं नाही, पोट नाही भरायचं. हां, ते बघ बघतायत आपल्याला, सगळे बघतायत आपल्याला. बोल तू पण बोल. नमस्कार मित्रांनो, मी गिलजा, आमच्या गोशाळेमध्ये तुमचे स्वागत आहे. असं बोल, असं बोल, बोल.